बातमी जतमधून. जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये गेल्या आठ दिवसांपासून पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतात पाणी थांबून शेती पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामध्ये प्राधान्याने द्राक्ष पिकाचे पाणी थांबून मोठे नुकसान झाले आहे. द्राक्ष डाळिंब पिकाची पाहणी आज संखच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी उमदी येथे विठ्ठलवाडी परिसरातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली आणि नुकसान झालेल्या द्राक्ष बागांना कशी मदत शासनाकडून मिळेल याविषयी त्यांनी मार्गदर्शन केले.
नमस्कार, मी श्रीमती रोहिणी शंकरदास, अपर तहसीलदार संख. संख <clears throat> कार्यक्षेत्रामध्ये उमदी महसूल मंडळ तसेच माडगाव महसूल मंडळ तिकोंडी येथे परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं पीक नुकसान असेल किंवा घर पडझड असेल तर त्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे ता तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश मी आता इथे जे काही ग्रामसेवक असतील त्या भागातले, कृषी सहाय्यक असतील आणि तलाठी आणि मंडळ अधिकारी या सर्वांना आदेश दिलेले आहेत. आणि आमचे सगळी टीम नैसर्गिक आपत्तीच्या काळात नुकसान झालेल्या ठिकाणी भागा भागात दौरा करून त्याचे पीक नुकसान असेल किंवा घर पडझडीचे पंचनामे तात्काळ सग सर्व टीम करत आहे. आणि मी जनतेला आवाहन करते की त्यांनी देखील, स्थानिक लोकांनी देखील प्रशासनाला सहकार्य करावे पंचनामे करण्यासाठी आणि आम्ही तात्काळ त्या संदर्भात सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत.